लगा उभा कसा राहिलाय लगा?
बघा मिस्त्रीनं आता किती मोठा हंडा भरलाय.
कुठे गेली बायको?
आता ह्याच्यात पवायचंय.
आर बायको कुठे गेली तुझी?
ए कुठे गेले बेपत्ता झाले, बेपत्ता तिच्या परशे टाकले फोडून. आता
<laughs>
आता बस बोंबलात. आता आमचा कोबा करणार, ही कोबा तसा ठेवणार.
माल घालवलेला काय करायचं?
माल इकडे टाकायला आपल्या आपल्या जागेला आणि ही ही मोकळं ठेवायचं आता असंच.
तिकडे टाकला की त्यांच्याकडे.
बघा मिस्त्री, ही तिच्या समोरचा कोबा करायचा.
लगा बोंबल लगा
ए किती बोंबला तरी बोंबलो ते.
बोंबल.
आता तिचं अवसान संपलं, आता आपलं घर झालं टाकायचं. बरोबर आहे ना मिस्त्री? बघा तीन पोतीचा माल केलाय बघा, भगराचा गच्च. आता खोऱ्यान तोडायचा. हो मिस्त्री बंद करू का मोठं पाणी फट निघाला नाही.
बंद इकडे गेलं बघ पाणी, बाहेर निघली पाणी.
हा हो त्या बाजूला इकडे पण निघायला लागले आता.
आबाय साईडनंच राहणार, आबाय साईडनं
मला वाटतं खालची भूक मरली वाटतं आहे ना.
मग झाला आता पातळा जार
एकदा वर झालं का नाही पासून?
पहिला याच्या कोबा केला होता असं. हो म्हणलं पण वीस पोती जाऊ तिच्या आता, पण कोबा करून दाखवायचा म्हणलं. कोबा केला का मग टेन्शन नाही.
नाही बरं आज तर नॅट केलेलं का चांगलं तो.
पावसात पण नीट केले आता.
पाऊस येईल काय?
येईल की पाणी मारताय का?
तिकडे नाही करायचं आणि कशाला पाणी मारायचं?
हा ना मग आपल्या कोब्याला इकडे वर.
तिकडे करायचं नाही, तिकडे इकडे मारून घे.
तिकडे गेलं त्यात त्यात गेलं पाणी, बास करा त्या डबऱ्यात गेलं.
बस बस झालं, करा बस.
बंद कर बंद करा बा, पळ पळ बापू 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 मोटर बंद कर बापू.
ए बापू मोटर बंद कर. बापू या कुठे गेला बापू? अरे मोटर बंद कर.
बापू लगा मोटर बंद करा गेला बापू.
बापू कशाचा आहे बापू?
बापू तर बस चालतोय या
बापे कामच ऐकायला बहुतेक कुठून फुरवला आता त्याला, त्यामुळे ती मोटर बंद करणार.
काम आहे का?
लगा तिकडे डबऱ्यात गेलं काय पाणी?
जाऊन घेतलं
थोडा तर कना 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 कना
तिथलं उकरा आधी, उकरा.
कुठल्या पाट्यावर ठेवा तिकडे.
पाठी आधी भरून ठेवा.
पाठी पाठी
थांबा पाणी निघू दे आधी, पाणी पाणी आटलं जरा थांबा.
पाणी आता आज जिरते पाणी हे उकरले पाणी आता जाणार की
वय वय हा पाठ्या भरा आधी दोन चार पाठ्या
आणा पाट्या तीन चार पाट्या आणा. दोन झाले.
आज घरात पाठी
बस झालं.
हे झालं रगील माल मिस्त्री, माल रगील माल झालाय, रगील माल मिस्त्री.
त्यातलं तर कना मिस्त्री खोऱ्यानं चांगलं उखरत होतं.
मिस्त्री ह्याच पर्यंत बाहेर येत नाही.
ठीक आहे ना,
शिकी खोऱ्या मग
हे बाई, तुमच्या माहिती नाही आपण सिमेंट लिहा लागले काढा
चांगलं आहे. हा. थांबा, करतो.
ती चांगला आहे खोऱ्या.
मिस्त्री तुम्हाला ते उखरा घ्या आता.
थांबा, पाट्या भर पाट्या भर पाट्या पाट्या पाट्या
वाडा घ्या इकडंच वाडा घ्या.
बाहेर घ्या घ्या मा मा- माती बाहेर घ्या चांगली, त्या फाउंडेशनवरनं बाहेर घ्यायची पूर्ण क- चांगला उकरा त्याचं तर लय हे होतं या.
बिळात गेले का हे मोकळं जाय इथं.
जाऊ द्या पाण्यात. हां
खडी एक पट्ट्यात तो
नाही खडी लागत नाही, माल टाकला का ओके होतंय.
कुठं आहे मोकळं?
मग काय झालं?
मुंगळं गेलं ग ग- आत आत बसले पाणी आत गेलं येणार.
जाऊ दे पाणी टाकूया मग.
पाण्याला तुम घाला इकडं मिस्त्री, पाण्याला तुम घाला.
जाऊ दे काय होतं. होता पाणी माल होता.
हां वड वड डायरेक्ट ती फेकून फेकून. थांब जरा प थोडं थांब मिस्त्री, पायान जरा थोडं चांगलं कसं चांगलं. हे पाणी लय चाललं मला ते पाण्याला आळ घाला की जरा.
नाही काय होत. वडा पाहिजे असं करतो.
हां पाणी येऊ दे इकडे ह्या साईडला. हां
वडा फुट
खरडून भेताडाला खरडून कसं सुद्धा जागा ठेवू नका.
आता तसे नाही
हम्म वाचा पाठी घ्या आता.
खड्डा केला तिथं. पाणी किती गेलं? हे किती गेलं?
पाणी लगेच
पाणी जरा मोठं लागल्यामुळं पाणी खाल्लं येते हो. काळ आपला पहिला परत खाली काळच होता ना, त्यामुळे पाणी धरत धरत बाहेर निघते.
हा
थोडं मोठं असेल तेवढं गच होते काय होत नाही. दिसायला रब दिसतंय बरं जाबून गच परशी आहे ना होतं भेटायला सर.
मला पैसे टाकतील लोकांनी.
अत अत शेजणी आता बेता
जमतं का नाही दोस्ताना?
एक नंबर जमतात मी.
बेताडाकडे चांगलं कोच.
आधी ही भितडच मग पाहिजे हे जात आहे.
झाला का नाही रगील?
रगेल रगेल झाला का?